नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी जी सेफ्टी किट आहे म्हणजेच पेटीचा जे लाभ आहे, बऱ्याच बांधकाम कामगारांना पेटीचा लाभ भेटलेला नाही आणि गृहोपयोगी संचाचा पण भेटलेला नाही. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहोत की फॉर्म कसा भरायचा आहे. तर ऑफलाईन भरताना फॉर्म कसा भरायचा आहे पहा की ज्या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव हे टाकायचं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करणं आवश्यक आहे. ज्या बांधकाम कामगारांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी ॲक्टिवेट आहे अशाच बांधकाम कामगारांना या ठिकाणी जे गृहोपयोगी संच असेल किंवा सेफ्टी किट असेल, पेटीचा लाभ या ठिकाणी दिला जातो. ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली नाही किंवा नूतनीकरण केलेलं नाही अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी लाभ भेटू शकत नाही. तर त्यामुळं तुम्हाला अगोदर तुम्ही नोंदणी जर केली नसेल तर नोंदणी करून घ्या आणि नोंदणी करून रिन्युअलला जर आले असेल तर रिन्युअल करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. तर सर्वात प्रथम या ठिकाणी आपण बघूयात की सेफ्टी किटचा लाभ कशा पद्धतीने घेतला जातो आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुरक्षा संच सेफ्टी किट मिळवण्याकरिता अर्ज. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा तुमचं नाव टाकायचं आहे. जे काही बांधकाम कामगार लाभ घेणार आहेत त्या बांधकाम कामगाराच्या ठिकाणी त्यांनी नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर समोर वय टाकायचं आहे आणि जे खाली पूर्ण पत्ता जे आहे तुमचा या ठिकाणी टाकायचा आहे. आता हे टाकल्यानंतर तुम्हाला याद्वारे प्रतिज्ञापूर्वक निवेदन करतो की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी जिल्हा औरंगाबादचा आहे, तुमच्या त्या ठिकाणी जिल्हा दिला जाईल. या मंडळात लाभार्थी कामगार म्हणून नोंदणी करत असून या ठिकाणी खाली नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि पुढं नोंदणी दिनांक व नूतनीकरण पावती. जर तुम्ही या ठिकाणी नोंदणी क्रमांक दिन आणि नोंदणी क्रमांक आणि दिनांक व नूतनीकरण दिनांक, पावती आणि दिनांक, त्यानंतर तसेच तुमचा आधार कार्ड नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि जी आधार कार्डची झेरॉक्स जी आहे ते या ठिकाणी ह्या अर्जासोबत जोडायचे आहे तुम्हाला तुमची आधार कार्डची झेरॉक्स काढून. आणि त्यानंतर या ठिकाणी खाली या, खाली काय दिलेलं आहे पहा, मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात मंडळात नोंदणी योजनेनुसार सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट मिळवण्याकरिता मी अर्ज करीत आहे. सदरील संच बांधकाम बांधकामाच्या ठिकाणी काम करताना माझ्या सुरक्षेसाठी करीन याची मी हमी देत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काम करताना त्यामध्ये साहित्य जे असतं ते काम करताना त्या ठिकाणी उपयोगी दे येतं म्हणून ते सेफ्टी किट म्हणून त्याला नाव दिलेलं आहे आणि त्या सेफ्टी किटसाठी सुरक्षेसाठी तुमच्या त्या त्यामध्ये साहित्य दिलं जाते. तर या ठिकाणी तुम्हाला तेवढं सांगितलं आहे की आम्ही कामावर जाताना हे आम्ही सुरक्षेसाठी जे आहे ते वापर करू. आणि त्यानंतर अर्जदाराच्या या ठिकाणी स्वाक्षरी, त्यानंतर पूर्ण नाव, सध्याचा पत्ता, खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे बांधकाम कामगाराचा, कामाचे ठिकाण आणि आस्थापनेचे नाव व पत्ता आणि खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खाली अर्ज या अर्जासोबत खालील प्रमाणपत्रे कागदपत्रे जोडायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला नोंदणीची पावती जी आहे ती जोडायची आहे, नूतनीकरण पावती जोडायची आहे, मंडळाचे ओळखपत्र म्हणजे तुमचे स्मार्ट कार्ड जे आहे ते जोडायचे आहे, त्यानंतर आधार कार्ड जोडायचं आहे, त्यानंतर कार्यालयीन उपयोगासाठी जी आवक क्रमांक आहे ते मंजूर नामंजूर प्रलंबित आणि दिनांक लिपिक सुधाकर हे या ठिकाणी टाकलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जी आज नोंदणी पावतीची नूतनीकरण पावती जी आहे, मंडळ मंडळाचे ओळखपत्र, आधार कार्ड हे संपूर्ण जे आहे ते झेरॉक्स काढून तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचे आहेत. तर हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे आणि ही कागदपत्रे जोडून तुम्हाला एक फाईल तयार करायची आहे, तुम्हाला या ठिकाणी त्या ठिकाणी द्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही लाभ घेतात सेफ्टी किटचा. त्या ठिकाणी सेफ्टी किटचा लाभ घेताना तुम्हाला एक फाईल दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जी पेटीचा लाभ आहे, सेफ्टी किट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पेटी तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे अंगठा एखाद्या वेळेस अंगठा पण घेतला जातो, त्या ठिकाणी थंब घेतला जातो की ह्या बांधकाम कामगारांना पेटी दिल्यानंतर तुमचा अंगठा घेतला जातो, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नोंद होती की ह्या बांधकाम कामगारांना पेटी म्हणजे सेफ्टी किट भेटली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी सेफ्टी किटचा लाभ दिला जातो. बऱ्याच बांधकाम कामगारांनी विचारलं होतं की सर आम्हाला जे सेफ्टी किट आहे ते कसं हे करायचं ते सांगा, सेफ्टी किटचा लाभ कसा घ्यायचा ते सांगा म्हणत होते. तर बऱ्याच बांध बांधकाम कामगारांसाठी ही माहिती उपयोगाला आली आहे. जर तुम्हाला ही माहिती थोडी पण आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. बांधकाम कामगाराच्या नवनवीन योजनेविषयी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत असते, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि तुमच्या जर व्हिडिओ थोडा थोडा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन बांधकाम कामगाराच्या नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.